सर काय सांगाल एकंदरीत जे धुलिवंदनाच्या दिवशी हातात कोयते घेऊन दहशत मादे देणाऱ्या कुंडाला काही तासातच अटक करून त्यांच्यावरती मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे याबद्दल काय सांगाल दिनांक पंचवीस तीन दोन हजार चोवीस रोजी धुलिवंदनाच्या दिवशी संध्याकाळी पाच नंतर कृष्णानगर भाजी मंडईत परिसर घरकुल आणि साने चौक परिसरामध्ये दोन इसम हातामध्ये कोळता घेऊन दहशत माजवून लोकांना आळवून पैशाची मागणी करत असल्याची माहिती आम्हाला मिळाली होती त्यानुसार आम्ही तात्काळ घटनास्थळी जाऊन सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले सी सी टी व्ही कॅमेरा चेक करत असताना त्यातील एक आरोपी गणेश प्रकाश नामदेव शेगोंड हा ओळखण्यात आम्हाला यश मिळाला त्यानुसार आम्ही तपास करत असताना त्यांनी एस शॉप समोर एका इसमाकडून जबरदस्तीनं त्या खिशात असणारे पाकीट पैसे चोरून नेलेले होते तेव्हा तो आम्ही चिखली पोलीस स्टेशनला एकशे त्र्याहत्तर अंब चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट स आर्म ॲक्ट अशा प्रकारे गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला होता तपासामध्ये एका आरोपीची ओळख पटलेली होती त्यानंतर त्याच्यासोबत असणाऱ्या आरोपीची ओळखपत्र मला यश मिळालं मिळतं आरोपीचा पूर्व इतिहास पाहता गणेश उर्प्रकाश नामदेव श्रीगोण हा रार्नी काळेवाडी पिंपरी या परिसरात राहणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे त्याच्यावर पिंपरी चिंचवला एकतुलयामध्ये आत्तापर्यंत एकूण अठरा गुन्हे दाखल आहेत यामध्ये चोरी जबरी चोरी घरफोडी घातकश्र चवळ बाळगणे अशा प्रकारचे गुन्हे असल्याचे रेकॉर्ड आम्हाला मिळवण्यात आले त्याचप्रमाणे दुसरा आरोपी जो आहे महादेव उर्फ महादेव दोंडप्पा धिंडोरे हा मूळचं सोलापूर या ठिकाणचा आहे त्याच्यावरती सोलापूर शहरामध्ये ब्रॉबट प्रॉपर्टी ऑफेन्स आणि बॉडी ऑफेन्सचे एकूण दहा गुन्हे टाकले होते त्याला सोलापूर शहरातून तडेपार केलेलं होतं आणि हे दोघे पुण्यामध्ये एकत्रितपणे जमून अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत होते कोटेच्या आदरावरती आम्ही त्यांची ओळख पटवणं यशस्वी झाल्यानंतर पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडेसो यांच्या अंडर आम्ही एक विशेष पथक तयार केलं आणि आरोपींना शोधण्याचे प्रयत्न चालू केले राहणीमध्ये राहणारा गणेश सिट हा तिथे घरी मिळून येत नव्हता फिरिस्ता होता रेकॉर्डर गुन्हेगार होता त्याचप्रमाणे त्याचा साथीदार जो होता ममद्या दिंडुरे हा सुद्धा त्याच प्रकारचा होता त्यामुळे ते राहण्याचा ठिकाणा नव्हता त्यानुसार मग आम्ही त्यांचे सवयी त्यांनी वापरलेले मोबाईल फोन नंबर याचा अनालिसिस करून शेवटी राहत या ठिकाणी दोन्ही आरोपींना पकडण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे आरोपींचा पूर्व इतिहास पाहता त्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत ते जामिनावर सुटल्यानंतर त्यांच्या वर्तनामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक जाणवला नाही त्यांनी त्यांची गुन्हे करण्याची सवय बदललेली नाही सोडलेली नाही त्यामुळं त्यांच्यावरती ठोस कारवाई करणं हे गरजेचं होतं त्यानुसार आम्ही माननीय अडिशनल सी पी सर यांना त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करण्याचा प्रस्ताव सादर केला आणि आम्हाला मंजुरी मिळालेल्या दोन्ही आरोपी आमच्या ताब्यात असून ह्या दहशत माजवणाऱ्या श्रीगंड टोळीतील दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे आणि ते पोलीस कोठडीत आहे सर अशाच पद्धतीने आपल्या भागामध्ये काही संघटित गुन्हेगार घडतात आणि त्या गुन्हेगारांच्या प्रयत्न करणार आहोत सर दोन हजार तेवीस आणि चोवीस या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या पोलीस स्टेशनच्या वतीने अशा प्रकारे टोळीने दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांविरोधात मोका अंतर्गत कारवाई केली आहे दोन हजार तेवीसमध्ये काही के कारवाई केल्या आणि जानेवारीपासून आम्ही चार टोळ्यांवरती मोकाअंतर्गत कारवाई केली आहे यापुढेही माझा अशा प्रकारे दहशत माजवणाऱ्या किंवा सामाजिक स्वास्थ्य बिघडवणाऱ्या गुन्हेगारांची आम्ही कुठल्याही प्रकाराने हायग केली जाणार नाही त्यांच्यावर अशाच प्रकारच्या कारवाया यापुढे आमचं चालू राहते